Shevgaon शहरातील महिलांचं योग्य पद्धतीनं संघटन हर्षदाताईंनी केलं होतं. पिण्याचं पाणी आणि गॅस टंचाईचा प्रश्न त्यांनी शासन दरबारी यशस्वीपणे सोडवला होता. त्यामुळे महिलांना घेऊन निश्चितपणे ताजनापूर लिफ्ट योजना हर्षदाताई पूर्ण करू शकतात याची ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांना खात्री होती. कारण मुंगीसारखी शक्ती नाही आणि स्त्रीसारखी हिंमत नाही असं म्हटलं जातं. महिलांच्या या आंदोलनात खरा कस लागणार होता सौ Harshada Tai Kakade यांचा. ज्या ज्या गावात दुसऱ्या टप्प्याचं पाणी मिळावं याची मागणी त्यांनी केली होती त्या त्या गावात वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी भेटीचा आणि बैठकांचा सपाटा लावला. शेतकरी महिलांशी सुसंवाद करत असताना काकडे यांनी जायकवाडी धरणाचं पाणी शेतीसाठी आणणं कसं आवश्यक आहे हे लोकांना पटवून दिलं. 10-15 वर्षात तालुक्यातील महिलांचा विश्वास त्यांनी कमावला आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून हजारो महिला आंदोलनासाठी सज्ज झाल्या. 1 जुलै 2009 रोजी गावोगावच्या महिला आणि त्यांच्या सोबतीला काही पुरुष कार्यकर्ते टेम्पोमधून, ट्रकमधून संभाजीनगर इथं आले. 70 इथल्या महिला सुद्धा आल्या होत्या. या सगळ्या माता भगिनी उन्हातान्हात राबणाऱ्या होत्या. कार्यालयाच्या बाहेरच कृती समितीनं महिलांची बैठक घेऊन अधिकाऱ्यांपुढे कोणती भूमिका मांडायची हे समजावून सांगितलं. सौ Harshada Tai Kakade यांच्या नेतृत्वात सर्व महिलांनी कार्यकारी संचालक श्री प्रफुल्लकुमार झपके साहेब यांना घेराव घातला. जायकवाडी धरणात ताजनापूर लिफ्टच्या दुसऱ्या टप्प्यासाठीचं 2.2 TMC पाणी शेवगाव तालुक्याच्या नावानं शिल्लक आहे. हे हक्काचं पाणी आमच्या शेतीला बंद पाईपनं देण्यात यावं आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे असा सूर अनेक वयोवृद्ध शेतकरी महिलांनी काढला. हर्षदाताई म्हणाल्या,
आता तो दुसरा टप्पा आपल्याला करायचा, तर हा दुसरा टप्पा करण्यासाठी आपण जर बंद पाईपलाईन बांबोली कार्यक्रमामध्ये बंद पाईपलाईन पाणी दिली तर आमच्या 29-30 गावात पाणी पूर्णपणे पोहोचते.
आताच तुम्हाला महिलांच्या वतीने जे निवेदन दिलं त्याच्याबद्दल थोडीशी एक मी माहिती देतो की शेवगाव तालुक्यात अशी परिस्थिती आहे की आमच्या घराच्या गच्चीवर उभं राहिलं तरी पाणी दिसतंय आणि आम्हाला पाणी नाही. हे जे पाणी आहे ते पाणी तर या जायकवाडी धरणामध्ये आमच्या हक्काचं पाणी 3.7 TMC आहे. दुर्दैवानं पहिल्या टप्प्यासाठीच सर 30 वर्ष झाले आणि तोही जवळपास त्याच्यामध्ये बरेच काही तांत्रिक दोष आहे. आता माझी विनंती अशी आहे की आम्ही आमचे काही शेतकरी महिलांनी बांबूली चाली पाहिजे, वांबोरी चारवीचं एखादं चित्र पाहिलं की ते 69 किलोमीटर पाणी लांब जातं. आता आम्हाला तर दुसरा पर्याय राहिला नाही, तर जगण्यासाठी या महिलांना दुसरा काय पर्याय नाही. साधारण शेती तर टोटल महिलाच करतात आणि पाणी आहे, परंतु पाणी हे राजकारणाच्या मुद्द्यावर वेगळं पडलं. तर आमचा आता एकमेव आधार अशा की प्रशासन आणि एक तुमच्याविषयी एक माहिती आम्हाला अशी मिळाली की अत्यंत सकारात्मक विचार करून आपण बरीच भूमिका घेतला, अशी एक माहिती मिळाली म्हणून आम्ही मुद्दाम भेटायला आलो. तर साधारण या दुसऱ्या याच्यामध्ये माळेगाव, ठाकूर निमगाव, नजीक बाबुगाव, राक्षी, सालोडगाव, खरडगाव, आतेगाव, मंगरूळ, जुनी मंगरूळ, वरखेड, सोनेसांगवी, चापडगाव, रावतळ, कुरडगाव, हसनापूर, कोळगाव, थाट, वाडगाव, आंतरवाली, दुसरी आंतरवाली, बेलगाव, गदेवाडी, प्रभुवाडगाव, ठाकूरफळ, ठाकुरी, मुर्शदपूर, सोनवीर, चेडे सांगगाव. साधारण एक त्या ग्रामाला जगण्यासाठी फक्त जायकवाडीतून लिफ्ट करणे साधारण 9 वर्षापासून या विषयावर आम्ही लढतो. शेवगाव तालुक्यामध्ये 30 वर्षापूर्वी 6000 महिलांनी स्वतःला अटक करून घेतली होती आमच्या वडिलांच्या काळात. हो, रेकॉर्ड आहे. 6000 महिला म्हणजे पूर्ण महिलांनी हा विषय त्यावेळेस हाताळला. आणि दुर्दैवानं 1978 साली कॉम्रेड जयंत एक्सपायर झाले आणि 30 वर्ष ते विषय थांबला गेला. नंतर राजकारणामध्ये तो वेळ गुंडाळत गेला आणि मग पाण्याचा विषय राहिला. सर, आम्ही या मुद्द्यावर ह्या शेतकरी महिला आणि काय मी शेतकरी जलसंपदा मंत्र्यांनाही भेटलो 25/4/2007, तर त्यांना मी अशा स्वरूपाची मागणी केली. त्यांनी त्याच्यावर शेरा पण दिला की या स्वरूपाचं तुम्ही सर्वे करा आणि प्रस्ताव मांडा. तर दुर्दैवानं तिथे राजकारण आडवं आलं. तसं जर आपण हे याच्यामध्ये केलं, मी थोडंसं त्याच्यामध्ये फार मी टेक्निकली हे नाही सांगणार, पण साधारण समुद्र सपाटी जाऊन 1680 फुटावर जर गेलं तर ही सगळी गावं त्या लेवलला येतात. मी जो माझ्या पद्धतीनं काही अधिकाऱ्यांच्या वतीनं सुद्धा मी अभ्यास करायचा प्रयत्न केला, तर ही जी तुम्हाला आता 30 गावं सांगितली ही 30ची गावी येऊ शकतात. त्या लोकांच्या भावना एवढ्या आहेत की आम्ही पुढे आलो लग्न आम्ही करून तर ते महिलांचं त्यांचं ते भावना देऊन आम्हाला साहेबांना आम्हाला भेटू द्या, सांगू द्या, असं एक भावना घेऊन आम्ही मोठ्या अपेक्षा तुमच्याकडे.
उत्तर देताना झपके साहेब म्हणाले, तुमची मागणी विचारात घेऊन पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. हा आश्वासक सूर ऐकताच महिलांनी टाळ्यांचा कडकडाट केला. लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांनी दिनांक 26 जुलै 2010 रोजी ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे यांना पत्र देऊन कळवलं, मागणी केल्याप्रमाणे बंद पाईप पद्धतीनं शेतीसाठी पाणी देण्याचं प्रस्तावित आहे. पुढील 17 गावांच्या शेतीला बंद पाईपद्वारे पाणी मिळू शकतं. या पत्रामुळं ताजनापूर लिफ्ट कृती समितीच्या सदस्यांना आणि शेतकऱ्यांना खूप आनंद झाला.